हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला खरं तर आपण सुरुवात करूया. सो सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. खरं तर मी याआधी म्हटलं होतं बघा, मिशोवरून साडी मागवली फर्स्ट टाईम, तर त्यामध्ये ब्लाऊज पीसच नव्हता, ती रिटर्न केली. सो ती खूप आवडली, त्यामुळे दुसऱ्या कलरची मागवली. तर त्यात ब्लाऊज पीस होता, पण कलर थोडा डल होता, मला हवा तसा मिळाला नाही, त्यामुळे ती पण रिटर्न केली. आणि नंतर मी एक साडी मागवली, ऑरेंज आणि जांभळा कलरचे काठ कलर कॉम्बिनेशन, खूप सुंदर साडी आहे. ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली. सो मला पण खूप छान वाटलं आणि ती मला पण खूप आवडलेली आहे. सो असं झालं कधी त्याचा ब्लाऊज वगैरे रेडी होईल आणि कधी ती साडी घालता येईल. सो बघूयात, चला आता घ्यायचंच आहे तसंही तो कटिंगला. पण त्याचबरोबर मी अजून एकदा म्हणजे अजून एक साडी मागवलेली आहे. सो ती आलेली आहे, तर ती सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. खरं तर मला ती ओपन करायची आहे, मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअरही कराव्यात, कशी वाटते तर ते तुम्ही मला नक्कीच सांगा. तर बघा, ही मिशोवरून पार्सल आलेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे, आणि छान साडी मागवलेली आहे. बघा, तुम्हाला बाहेरनं दिसत असेल, चंद्रकोर साडी आहे, ज्याचा आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे. मग म्हटलं माझ्याकडे तशी चंद्रकोर साडी नव्हती, सो म्हटलं चला मागून बघूयात, चांगली आली तर ठेवूयात, नाही तर रिटर्न करता येईल. सो मग let's see, बघूयात आपण. तर बघा, छान असा वाईन कलर आहे, ॲक्च्युली काठ ग्रीन कलरचे आहे. मला हे कॉम्बिनेशन आवडलं म्हणून मागवलेलं आहे. सो बघूयात आता, खोलून बघूयात आपण. आणि हे बघा, छान चंद्रकोरची एम्ब्रॉयडरी केलेली आहे. पोत चांगला आहे, इथे किंचितसा धागा निघालेला दिसतोय, बट असंही आपण दुकानात घेतलं तरी थोडा किंचित कधी कधी फॉल्ट असू शकतो. सो असू देते, आता पूर्ण खोलून बघूया, मगच कळेल की साडी कशी आहे कशी नाही. तसं कलर छान आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे शायनी पण आहे बघा, त्याच्यामुळे त्याचा तर काही विषयच नाही आहे की तो शायनी आहे की नाही. शायनी कलर आहे, काट कलर कॉम्बिनेशन सगळंच मस्त आहे. म्हणजे जसं फोटोत होतं ना तर तसाच कलर आहे खरं तर. तर आता ती ओपन करूयात आपण. आता ना कसं झालेलं आहे ना, एकदा ब्लाऊज पीस नव्हता ना, त्यामुळे मग खरं तर सगळ्यात आधी मला ब्लाऊज पीस चेक करायचा आहे, आहे की नाही ते. काठ याला बघा दोन्ही साईडनी सेमच आहे, म्हणजे खूप छोटे किंवा खूप मोठे असं नाही आहे, पण आजकाल ना साडीला कसं एक साईडला छोटा असतो एकदमच, एक साईडने मोठा असतो, तर तसं या साडीला नाही आहे, दोन्ही साईडचे सेमच आहे. ठीक आहे, असो चला आता ती ओपन करूयात. आता ही चंद्रकोर एम्ब्रॉयडरी जी आहे ना, तर ही पण मला माहीत नाही आहे की ती कुठपर्यंत आहे, म्हणजे नुसतीच पदराला आहे, नेसत्या साईडला आहे की नाही, का मिरीमध्ये आहे. तर हे सगळंच आता आपण एक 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 चेक करूयात.
खरं तर मी म्हटल्याप्रमाणे मला ब्लाऊज पीस आधी चेक करायचा आहे. नाही, भरपूर चंद्रकोर आहेत वाटतं बरं का. ही नेसती साईड आहे ब्लाऊज साडीची. हे बघा, तर वरच्या साईडला तर थोडंफार प्लेन असतंच ना स्टार्टिंगला, नेसत्या साईडला तर तसं प्लेन आहे. त्यानंतर ना खालच्या साईडला हे बघा अर्ध प्लेन आहे आणि खालच्या साईडला पूर्ण चंद्रकोरची एम्ब्रॉयडरी केलेली, म्हणजे छान आहे. कलर कॉम्बिनेशन तर छानच आहे. मला तर आता म्हणजे आल्यावर असं वाटायला लागलं की किती आहे, कुठे कुठे चंद्रकोर आहे की नाही माहीत नाही. सो आहे पण भरपूर आहे, खाली पूर्णच आहे मी म्हटल्याप्रमाणे. हे बघा, अर्ध्या साडीला आहे आणि अर्ध्या साडीला वरच्या साईडला नाही. असं असतं ना डिझाईन बऱ्याच अशी वरती नसते खाली असते. सो सेम त्याच पद्धतीने. आणि नंतर मग इथून जिथून आपल्या मिऱ्या संपताय थोड्याशा आणि पदर स्टार्ट होतोय ना, तिथे पूर्ण चंद्रकोर आहे बघा पूर्ण साडीला मग. आणि त्याचा पदर आहे इथे. हा आहे ब्लाऊज पीस पण आहे बघा, ग्रीन कलरचा आहे. म्हणजे असं ग्रीन पण नाही, एकदम असं तो डार्क नाही ग्रीन, असं थोडंसं पॅरट टाईप आहे बघा. एक साईडने इकडून काट आहे आणि इकडनं सुद्धा आहे. सो म्हणून याच्यावर डिझाईनसुद्धा नक्की छान बनवता येईल. आणि इथून आपला पदर स्टार्ट होतो. तर बघा छान असा ग्रीन वर्कवाला पदरसुद्धा आहे. म्हणजे खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनची खरं तर ही साडी आहे. वाटलं पण नव्हतं एवढी छान येऊ शकते असं. सो बघूयात आता हा कलर कॉम्बिनेशन कसं दिसतंय आपल्याला. आणि ना कसं वाईन कलरचं पण सध्या ट्रेंड चालू आहे ना, तर असं स्टँडर्ड डिसेंट लुक येतं वाईन कलरमध्ये आणि त्याच्यामध्ये काठ वेगवेगळे असतात. सो यामध्ये ग्रीन काठ आणि ही वाईन कलर खरं तर कॉम्बिनेशन छान वाटते, म्हणजे मला तरी आवडलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे त्याचा पोत पण छान आहे, अशी खूप जाड, खूप आपल्याला घालायला अशी हेवी वाटणार नाही आहे, व्यवस्थित येईल, फुगणार वगैरे नाही, प्लेन मस्त येईल असं मला तरी वाटतंय. मऊ आहे ना पोत, त्यामुळे काठ कलर कॉम्बिनेशन पण छान आहे बघा, तर छान दिसेल असं मला तरी वाटतंय. सो तुम्ही नक्कीच सांगा की कशी दिसेल कशी नाही. आणि यावर आता छान डिझायनर ब्लाऊजसुद्धा नक्कीच शिवेल मी. आणि खरं तर एक प्लस पॉईंट आहे मेन म्हणजे दोन्ही पण साईडनी काट आहे, त्यामुळे ते काट यूज करून छान आपल्याला डिझाईन बनवता येईल. तसं आपण साडीचा पण थोडासा कपडा यूज करूयात, बघूयात. आता मी अजून डिसाईड नाही केलेलं की याच्यावर कशी डिझाईन शिवायची आहे कशी नाही. सो त्यानुसार बघेल की साडीचा कपडा वापरायचा आहे की नाही असं. आणि बाहीसुद्धा म्हटलं चला वेगळीच काहीतरी शिवूयात ट्रेंडिंग, ब्लाऊजचा छान असं लुक येईल असं. सो बघूयात, कारण की अशा साड्यांवर ना ब्लाऊज छान असला ना तर साडीला लुक येतं. म्हणजे खरं तर ना तसं बघायला गेलं तर कुठलीही साडी असो, तुम्ही त्यावर ब्लाऊज कसा शिवताय यावर आपल्या साडीचं संपूर्ण लुक हे डिपेंड असतं खरं तर. ही त्यामुळे आता यावर सुद्धा छान ब्लाऊज शिवेल. म्हणजे ही जी काही साडी आहे असं तर छानच आहे, त्याचा कलर कॉम्बिनेशन वगैरे, तर ती अजूनच छान दिसेल. आणि मी म्हटल्याप्रमाणे चंद्रकोरचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि माझ्याकडे तरी चंद्रकोर साडी नव्हती, सो त्यामुळे मी मागवली आणि मला खूप खूप आवडलेली आहे आणि मी आता ही काही रिटर्न वगैरे करणार नाही आहे. सो तुम्हीसुद्धा नक्कीच मला कळवा की ही साडी कशी आहे, तुम्हाला आवडली की नाही. बघा काठ वगैरे छान आहे, त्याच्यावर काम केलेलं पण मस्त आहे. इम्पॉर्टंट म्हणजे ब्लाऊज पीस आलेला आहे, ज्याची मला थोडीशी भीती वाटत होती फर्स्ट टाईम. कसं ना, म्हणजे कसं होतं ना, एकदा जर आपल्याला अनुभव आला ना तर नेक्स्ट टाईम थोडी भीती वाटते. सो माझ्याही बाबतीत तसं झालं, मलाही भीती वाटत होती की ब्लाऊज पीस येतो की नाही. तर छान असं आहे, खूप ग्रीन नाही, मस्त असं पॅरट कलर आहे. सो छान आहे, खरं तर मला साडी आवडली. आता महत्त्वाचं म्हणजे ही साडी मी कितीला घेतलेली आहे ना, तर ते तुम्हाला सांगते. खूप काही महाग नाही आहे. तुम्हाला जर कोणाला घ्यायची असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक करते. असंही मी कमेंट बॉक्समध्ये पण याची लिंक पिन करते, जेणेकरून जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते इझिली तुम्हाला मिळून जावं यासाठी. तर मी स्क्रीनशॉट पण तुम्हाला साईडला दाखवते. एक मिनिट, ते लोड होते. तर बघा ही साडी आहे, म्हणजे वाईन कलर म्हणा, थोडासा असा पर्पल टाईप म्हटलं तरी चालेल. ग्रीन कलरचे काठ आहे बघा, थोडंसं चमकतंय. स्क्रीनशॉट शेअर करते तुमच्यासोबत तसं. आणि त्यामध्ये तीन कलर आहे. हा दुसरा आहे बघा, मरून कलर आणि ग्रीन काठ आहे. आणि हा तिसरा आहे रेड, असं मरून कलरचे काठ आहेत आणि ब्ल्यू कलर आहे. म्हणजे यामध्ये तीन कलर आहेत. तर मी हा वाईनवाला मागवलेला आहे. ठीक आहे, वाईन वांगी टाईप असं थोडासा. सो तुम्हाला यामधलं जे आवडत असेल त्या कलरची तुम्ही साडी मागवू शकता. तीन कलरचे ऑप्शन आहेत त्यामध्ये. मला असं वाटलं की हा कलर जरा जास्त छान दिसेल, सो म्हणून मी हा मागवलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मागवू शकता. आणि ही साडीची जी काही प्राईस आहे ना, तर ती तुम्हाला मी तुम्हाला डिस्प्ले करते, जेणेकरून तुम्हाला कळेल. खूप काही महाग नाही, काहीतरी 575, 600, म्हणजे 550 ते 575, 600पर्यंत अशी भेटलेली आहे. आणि 600 रुपयाच्या मानाने खरं तर ही साडी खूप छान आहे. खरं तर दुकानात गेल्यावर पण मिळणार नाही अशी 600 रुपयाला किंवा 550 575ला मिळणारच नाही, शक्यच नाही आहे. त्याचा पोत वेगळा असतो. ज्या थोड्याशा अशा असतात ना चंद्रकोरमध्ये नवीन निघालेल्या आहेत, ज्या 550 600पर्यंत येतात ना, त्याचा पोत एकदम असा वेगळाच असतो, तो काही एवढा खास नाही. हा खूप छान आहे, शायनी आहे. सो मला तर ही साडी खूप आवडलेली आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घ्या, खूप परवडते, खूप महाग पण नाही आहे आणि एवढ्या प्राईसमध्ये तर येणार पण नाही. ठीक आहे. सो मला कमेंट करून नक्कीच कळवा की ही साडी कशी आहे आणि मलाही ती खूप आवडली. सो लवकरात लवकर या साडीवरचा ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर.
ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. म्हटलं चला साडी आलेली आहे, ती मला ओपन पण करायची आहे, कशी आहे कशी नाही. सो तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून जर छान असेल तर तुम्हालाही ती घेता येईल. सो नक्कीच घ्या, खरंच खूप छान आहे. पोत, कलर कॉम्बिनेशन, कपडा वगैरे सगळंच मस्त आहे. सो नक्कीच घ्या तुम्हीसुद्धा. आणि मी पुन्हा सांगते की मी याची लिंक कमेंट बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून तुम्हाला ती लिंक सहज मिळून जाईल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. हा महत्त्वाचाच टॉपिक शेअर करायचा होता, सो म्हटलं चला शेअर करावा. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आणि याची साडी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.